Trimbakeshwar मंदिर. नाश्ता करून झालेला आहे, तर निघायचं आहे, परंतु मंडळी पुन्हा एकदा खरेदीला गेलेत. कुणाला घेतेस? कुणासाठी? कुणासाठी घेत आहे?
गौरी.
गौरीला, ओके. हा.
किती घेतलं?
हा, किचन, शूज वाला किचन. जी गौरीसाठी काय घेते? चप्पल. चला, सगळे गाडीत बसलेले आहेत. <clears throat> किमू, ओके, चल निघूया. चला चला, बाय बाय Trimbakeshwar. तर मॅप लावा Kolhapur. इकडे ब्रह्मगिरी पर्वत आहे, ब्रह्मगिरी नाशिक, Trimbakeshwar नाशिक रोड, 4 लेनचा रोड आहे. नाशिक शहरात आपले हार्दिक स्वागत आहे.
रेडी हो रहा है.
नाशिक शहर चालू झाले.
यहाँ पे हम इसको उठा सकते
समोर तो समृद्धी महामार्ग आहे वाटतं.
तेच मी म्हणणार होते, समृद्धी महामार्ग.
नाशिक क्रॉस करून पुढे आलोय. जवळपास पाऊण तास खूप ट्रॅफिक होतं रोडवरती. नंतर शिर्डीचा रस्ता आणि पुण्याचा वेगळा झाला. आता थोडंसं ट्रॅफिक कमी आहे त्या मानाने. समोर दिसतोय तर मला वाटतं समृद्धी महामार्ग असणार आहे, पण मला वाटत नाही आपण समृद्धी महामार्ग, आपण खालून जाणार ना, आपण खालून जाणार स्ट्रेट. पुणे अजून 140 किलोमीटर आहे. इथे एक टोल रोड लागलाय. ट्रॅफिक रोडवरती कमी आहे, तर कंटिन्यू पुण्यापर्यंत हा रोड राहिला तर थोडं डिस्टन्स लवकर कव्हर होईल. कारण पहिल्या 2 तासामध्ये Trimbakeshwar पासून पुढे 88 किलोमीटर यायला आम्हाला 2 तास लागले होते. तर बघूया आपण. तर कामात 15 किलोमीटर एक घाट लागलाय.
अजून एक घाट लागलाय. आजी आणि नात दोघंही उठलेत, कुडून कुडून काहीतरी करतायत. काय किमटे, काय खातेस? आजी लाडू पण आहे मेथीचा, बघ खातेस तर. थोडी चांगली आहे. पुणे अजून 73 किलोमीटर आहे. किमूचं हॉटेल आलेलं आहे, पण प्रचंड घाट लागलेली आहे.
सुरू आहे.
Take the next left onto Khed Ghat Bypass.
काय करूया ग? गाड्या प्रचंड आहेत.
चालू आहे.
चालू आहे तर गाड्या बापरे, अनबिलिव्हेबल गाड्या लागल्यात. काय करूया की नको? खूपच गर्दी आहे बेटा. खेड घाट बायपास नाही, जेवायला थांबले सगळे लोक आहेत, पण किती आहेत ते बापरे. पुण्याच्या आधी साधारण एक 30-35 किलोमीटरला आम्ही थांबलोय. आता चाकण लागतंय, ट्रॅफिक चालू होणार. इथे एक हॉटेल आहे न्यू महादेव, बघूया कसं आहे ते.
काय नाव आहे गाडीवर करा.
मी ऑर्डर दिली मिसळची आणि मागितले मटकी भेळ. किमूला सांगितले दाल फ्राय आणि राईस. हे काय घेतलं? होय, बॉर्मन घेतलं, एकच घेतलं होय ना? नाही, मिठाई होती. आई मला वाटतं ते समोर दुकानात काहीतरी खरेदी करायला निघालेली आहे.
100, 200, 300, 500.
अतिथीचा स्टॉल इथे लावलेला आहे, पण अतिथी नसल्यामुळे आम्ही काही इथे प्रवेश नाही केला. पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडापुरी, मसालापुरी भरपूर आहे काय आहे. न्यू महादेव. जेवण आम्ही निघालोय.
आता मेन चाकण चालू होते आता. त्यानंतर पिंपरी चिंचवड, पुणे, सर्व ट्रॅफिकचा एरिया आहे. लागलीच ट्रॅफिक लागली आम्हाला. ते 100 मीटर पण आलो नाही आणि फुल ट्रॅफिक लागलेला आहे.
हे बघ, तर बाय बाय दिला. हे बघ बसमध्ये.
तो एक अल्ट्रेट रस्ता आहे तिकडनं गावातनं, तो घेणार काय पॉईंट नाही, सरळ जाऊया. नॅशनल हायवे 48ला एंट्री घेतली आहे. ट्रॅफिक याच्यावर पण हायवेवर ट्रॅफिक भयानक दिसतंय. बघूया, वडगाव येईपर्यंत ट्रॅफिक असणार, त्यानंतर मग काय ट्रॅफिक नसेल.
1458.
या बोगद्यामध्ये GPS signal नाही मिळत. जाताना पण GPS signal loss झाले होते. कराड शहराचा प्रवेशद्वार त्या साईडला.
Take the next right onto National Highway 166, National Highway 166G.
Shahu नगरीमध्ये आपले स्वागत. नाशिक दौरा आटपून मंडळी आलेली आहे. Back to Kolhapur. Baby ग माझं बेबी, ते माझं बेबी व माझं बाबू, ए माझे बाबू, माझे बाबू, ए माझे बाबू.
आता आज जाऊया आणि ही उंच झाली का?
हो, उंची वाढली.
एवढी होती. चला चला बाबा ना.
चला, अशी उतरली.
तिकडे जाऊया.
घरी घरी जायचं. ह ह.
पाहिजे ना.
कोण येते? राणी पण येते.
ते बघ.
बाबांच्या बरोबर
बरी आहे, चांगली आहे, आवडले.
छान छान छान. अरे वा, डिझाईन गाडी आणलंय. इकडे दाखव, इकडे माझ्याकडे करू बघ. इकडे इकडे माझ्याकडे इकडे येऊ देत. हा मस्तच ग. सावकाश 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 सावकाश. हा हा हा, वाव, रिव्हर्स तर मारते गाडी. होय, पर्स आणली माझ्यासाठी, माझ्यासाठी पर्स आणली.
माझं हे नंतर दाखवलं.
हा ना, हा.
अजून एक आहे.
झाली टू झाली जवळ जा.
छान.
होय काय, वा भारी.
हा.
ओके टूर ओके काय?
होय, छान झाले.